भादोले येथे चोरी, 1.5 लाखांचे दागिने लंपास, अन्य सहा ठिकाणी चोरीचा अयशस्वी प्रयत्न. भादोले इथल्या मसोबा फाट्याजवळ श्रीरामनगर येथील प्रवीण गुरुदेव मनवाडे यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी गुरुदेव मनवाडे यांच्या गळ्याला विळा लावून तिजोरीतील 1,48,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले, तर अन्य सहा ठिकाणी चोरीचा प्रयत्न अयशस्वी झाला. ही घटना सोमवारी पहाटे 4च्या दरम्यान घडली. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या मसोबावाडी फाट्याजवळ श्रीरामनगरमध्ये प्रवीण गुरुदेव मनवाडे हे पत्नी, आईवडिलांच्यासह राहत आहेत. वडील वयस्कर असल्याने त्यांना ऐकू येत नाही. आई वडील खालच्या मजल्यावर तर प्रवीण हे दुसऱ्या मजल्यावर झोपण्यासाठी गेले होते. सोमवारी पहाटे 4च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी दाऱ्याचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केला. कुणीतरी आल्याची चाहूल लागल्यानंतर महादेव मनवाडे जागे झाले. चोरट्यांनी त्यांच्या गळ्याला विळा लावून धमकावत तिजोरीतील 10 ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस, 3 ग्रॅम वजनाची कानातील सोन्याची फुले, 5 ग्रॅम सोन्याचे मने मंगळसूत्र आणि 40 ग्रॅम वजनाचा चांदीचा मेकला असा सुमारे 1,48,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन पलायन केले आहे. तत्पूर्वी चोरट्यांनी झुजिराना मळा, यशवंतनगर, राजे पाटील गल्ली, वाठार रोड, गाव भागातील आशुतोष नारायण पाटील, विश्वास अर्जुन पाटील, बाजीराव पाटील, प्रकाश बापू कोळी, भिकाजी काटकर, अभिजित नांगरे यांच्या घरात चोरी केली, पण या ठिकाणी त्यांना कोणताही मुद्देमाल सापडला नाही. त्यामुळे चोरट्यांनी प्रवीण मनवाडे यांच्या घराला लक्ष्य केले. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, डीवायएसपी रोहिणी साळुंखे, वडगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. पेठ वडगाव पोलिसांनी श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांना पाचारण केले होते. श्वान मनवाडे यांच्या घरापासून काही अंतरावर जाऊन घोटमळले. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंदे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.